नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी लेखक स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कृषि सेवा परीक्षा 2025-26 ही जी मेन्स झाली आणि रिझल्ट या ठिकाणी विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते आणि त्याचा रिझल्ट मागील 4-5 दिवसापूर्वी लागला. विद्यार्थी मित्रांनो, आता त्याबाबत एक प्रसिद्धीपत्रक आयोगाने या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलेलं आहे. ते प्रसिद्धीपत्रक विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांनी मेन्स दिली त्या विद्यार्थ्यांना काय सूचित करू इच्छिते, काय या ठिकाणी त्यांनी ते दिलेलं आहे त्याबाबत आहे, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. जास्त वेळ घेणार नाही विद्यार्थी मित्रांनो. बघा, हे आजच 30 डिसेंबर रोजी या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे काही वेळापूर्वी आणि मला वाटलं की आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचावं, कारण ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ही महाराष्ट्र कृषि सेवा परीक्षा 2024 गुणांच्या फेरपडताळणीबाबत करता अर्ज सादर करण्याबाबत हे आहे. आणि मला वाटतं ही आयोगाने खूप छान संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. माझ्या माहितीस्तव ज्या विद्यार्थ्यांनी रात्रीचा दिवस केला आणि विद्यार्थी मित्रांनो प्रामाणिकपणे कष्ट केलं, अशा विद्यार्थ्यांना मार्क या ठिकाणी कमी आलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि त्या विद्यार्थ्यांना माझं सांगणे की तुम्ही थोडी फी जाईल, काय काय जाईल ते जाईल, वेळ लागून द्या, पण पुन्हा पडताळणीसाठी या ठिकाणी तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे, कारण तुमची ड्रीम पोस्ट या ठिकाणी तुमची वाट बघते. तुम्हाला माहिती आहे तुम्ही रात्रंदिवस कष्ट केलंय आणि जे काही तुम्हाला मार्क या ठिकाणी कमी आलेले असे वाटतायत, तुमचा जो आत्मविश्वास त्या ठिकाणी सांगतोय तर खचून जाऊ नका. आयोगाने तुम्हाला ही एक सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. मग यामध्ये काय सांगितलेलं आहे ते या ठिकाणी आपण बघूया की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या मार्फत जे काही 18 मे 2025 रोजी घेण्यात आलेली महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा आहे 2024ची, त्या परीक्षेचा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केलेला आहे 24 डिसेंबरला. ठीक आहे. आता मुलाखती करता पात्र न ठरलेल्या उमेदवारांचे त्यांचे गुण आयोगाच्या बघा mpsc.government.in ही जी काय आयोगाची वेबसाईट आहे त्या संकेतस्थळावरती ऑनलाईन फॅकल्टीज यामधील व्ह्यू मार्कशीट या वेब लिंकद्वारे तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि गुणांची जी काय फेरपडताळणी म्हणजे काय बघा, जी फेरपडताळणी आहे ती करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी फेरपडताळणीचा अर्ज दाखल करण्यासाठी वेब लिंक देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि ती सदर वेब लिंक आहे ती वेब लिंक या ठिकाणी विहित शुल्क अर्ज सादर करून जे काही शुल्क आहे फेरपडताळणीसाठी ते तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा भरावे लागेल आणि त्याची पुढील कारवाई करणे आवश्यक आहे. मग ती कशा पद्धतीने आहे तर बघा, पहिली स्टेप आपण या ठिकाणी समजून घ्यावा की त्यांच्या आयोगाच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर ऑनलाईन फॅकल्टीमधील बघा रिटोटलिंग ही मार्क्स या लिंक वरती क्लिक करून बघा उपलब्ध दुसरी स्टेप उपलब्ध होणाऱ्या परीक्षेच्या यादीमधून संबंधित परीक्षेची निवड करायची. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन फॅकल्टीमधील रिटोटलिंग यावरती तुम्हाला क्लिक करायचे आणि त्या ठिकाणी नंतरचा जो काय ऑप्शन येईल बघा, त्या ऑप्शनमध्ये उपलब्ध होणाऱ्या यादीमधून संबंधित परीक्षेची निवड करायची. तुम्ही जी परीक्षा दिली त्या परीक्षेची निवड करायची आणि परीक्षेच्या अर्जात नोंदणी केलेला मोबाईल क्रमांक जो आहे तो नमूद करून सदर क्रमांकावर प्राप्त होणारा OTP, तुम्हाला OTP येईल त्या ठिकाणी आणि OTP आल्यानंतर तो OTP टाकायचा आहे आणि रिटोटलिंगच्या ज्या संदर्भातील लिंकवर तुम्हाला क्लिक करून उपलब्ध होणाऱ्या गुणपत्रकातील गुणांकाची फेरपातणी करायची असलेल्या विषयाची तुम्हाला त्या ठिकाणी जो विषय आहे तो त्या ठिकाणी सेव्ह करून बटनावर क्लिक करायचे आणि निवड केलेल्या विषयानुसार सेवा शुल्क, विहित शुल्क जो काय आहे ते या ठिकाणी तुम्हाला अदा करायचे. मग ते त्यानंतर बघा, त्यानंतर काय करायचे की गुणांच्या फेरपातणीकरता सदर वेब लिंक ही कधीपर्यंत उपलब्ध असणार आहे आणि कसल्या परिस्थितीत आज हे शुद्धपत्रक आलेलं आहे आणि आजच्या आज किंवा उद्या दोनच दिवसात तुम्हाला या ठिकाणी करायचंय. तुम्हाला शेवटच्या तारखेची वाट बघायची नाही. वेब लिंक 31 डिसेंबर 2025 ते 9 जानेवारी 2026 करता या ठिकाणी ते उपलब्ध करून दिलेले आहे. आता शेवटची डेट आहे 9 जानेवारी. बघा 9 जानेवारी 2026. बघा ह्या दिवसाची वाटच पाहायची नाही, आजची आज तातडीने या ठिकाणी तुम्हाला ते फेरपडताळणी करता अर्ज दाखल करायचा आहे. बघा उपरोक्त कार्यपद्धतीनुसार गुणांचे फेरपडताळणी करता अर्ज करताना कोणत्याही प्रकारची तांत्रिक अडचण उद्भवल्यास आयोगाचा हेल्पलाईन क्रमांक आहे, लक्षात ठेवा, 022 69 12 39 14 किंवा 73 03 82 18 22 या टोल फ्री क्रमांकावर तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि जर काय अडचण आली तर या ठिकाणी तुम्हाला संपर्क करून तुमची अडचण या ठिकाणी सोडवायची किंवा मेल ID दिलाय supportonline@mpsc.government.in या ईमेल ID वरती विहित कालावधीत संपर्क करायचा. परंतु विद्यार्थी मित्रांनो ही तारीख लक्षात ठेवा, 9 जानेवारी, 9 जानेवारी बघा 9 जानेवारी 2026 ही डेट अंतिम तारीख आहे. परंतु आजची आज या ठिकाणी जसे लिंक उपलब्ध होईल 31 डिसेंबर पासून उपलब्ध होणार आहे. 31 म्हणजे 31 तारखेपासून तुम्हाला या ठिकाणी अर्ज ते हा ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ही संधी उपलब्ध आहे. 31 तारखेला सगळ्यांची या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याला वाटते की मला मार्क आलेले नाहीत, मी एवढा प्रामाणिकपणे चांगला पेपर या ठिकाणी वर्णनात्मक या ठिकाणी असणार जे सोडवलाय तो पुन्हा फेरपडताळणीसाठी द्या, तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये तुमचा आत्मविश्वास या ठिकाणी तुम्हाला पुढील इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचवू शकतो. त्यामुळं या संधीचं सोनं करा. पैशाकडे आता 4-5 2-4 रुपयाकडे बघण्यापेक्षा तुम्ही तो या ठिकाणी पुन्हा एकदा रिचेकिंगला द्या आणि जर नशिबाने आपलं नशीब त्या ठिकाणी जी वेळ सांगून येत नाही ती जर आली पॉझिटिव्हली आणि तुमचं नशीब त्या ठिकाणी उजळलं तर विषयच खल्लास, आपली ड्रीम पोस्ट वाट बघते. चला या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.